नमस्कार, मी Umesh Patil. मित्रांनो, आतापर्यंत सिरीज आपण तुम्ही बघताय, खूप व्हिडिओ आवडतात तुम्हाला, लाईक्स चांगले येत आहेत, ठीक आहे. त्याबरोबर कमेंट्स पण करा, म्हणजे तुम्हाला जे काही प्रॉब्लेम्स असतात ते आपल्याला समजतात आणि त्यानुसार आपण व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो मित्रांनो, ठीक आहे. ज्या काही अडचणी असतात त्या कसं आहे की प्रत्येक वेळेस आपण कॉल घेऊन किंवा मग मेसेजवर रिप्लाय देऊन सगळ्या गोष्टी होतात. तुम्ही कधी कधी कमेंट पण करत जा, म्हणजे जे काही तुम्हाला प्रॉब्लेम असतात ते आपण व्हिडिओमार्फत आपण सर्वांसाठी ते घेऊन येऊ शकतो. आता ह्या सिरीजमध्ये आज आपण पिल्लांची ब्रुडिंग कशा पद्धतीने केली पाहिजे हे आपण बघणार आहेत. कारण काय होतं, पिल्लं घेतली, पिल्लं घेतल्यानंतर त्यांची प्रॉपर ब्रुडिंग जर झाली नाही तर त्यांना पक्षी हा स्ट्रेसमध्ये जाऊन मॉर्टिलिटी होऊ शकते. तर यासाठी आपल्याला काय काय गोष्टी लागणार आहेत, कशा पद्धतीने ते मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, ते व्हिडिओ पूर्ण बघा, कारण व्हिडिओ खूप सुंदर असा होणार आहे. आणि आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका, कारण व्हिडिओज बघता पण त्या हिशोबाने तुम्ही सबस्क्राईब करत नाहीत. तर मित्रांनो, कसं आहे, आपण ह्या सर्व माहिती फुकटमध्ये देतोय एक सिरीज हे करून, आणि त्याच्याने तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. असे बरेच असे कॉल येतात की सर तुमचे व्हिडिओज बघून आम्ही आतापर्यंत भरपूर अशा कोंबड्या तयार केल्या, विकल्या. तर तुम्ही विचार करा की तुम्ही जर ट्रेनिंग घेऊन जर ह्या गोष्टी केल्या तर तुम्हाला एक प्रॉपर सिरीज येते, म्हणजे हे स्टेप बाय स्टेप जसं मला टाईम भेटतो त्या हिशोबाने. पण जेव्हा तुम्ही एखादी ट्रेनिंग घेतात त्यावेळेस कसं असतं की सुरुवातीपासून ते एंडिंगपर्यंत तुम्हाला प्रॉपर असं गाईड केलं जातं आणि तुमच्या कुक्कुटपालनाला एक वेगळं वळण भेटून जातं तुम्हाला आणि तुमचा जे काही लॉसेस आहेत ते कुठेतरी कमी होतात. तर यासाठी मित्रांनो व्हिडिओ च्या बरोबरच तुम्हाला वाटलं तुमच्या आजूबाजूच्या कुठे एरियामध्ये जिथे ट्रेनिंग भेटत असेल त्या ठिकाणी ट्रेनिंग घ्या, पण ट्रेनिंग नक्की घ्या आणि कुक्कुटपालन तुमचं सक्सेस करा. मित्रांनो, आपण ह्या पद्धतीने आपला हा ब्रूडर तयार केला आहे, म्हणजे एक रूम तयार केलेली आहे. आता आपण आमच्याकडे आता पाऊस पण आहे, पण भरपूर अशी गरमीसुद्धा आहे, त्याच्यामुळे आपण तुम्हाला इकडे प्रॉपर पॅक केलेला दिसत नाही आहे, कारण आमच्याकडे टेम्परेचर आपण प्रॉपर असं मॅनेज करतो त्या हिशोबाने, ठीक आहे. तिकडे तूस पेपर रेडी असतात, इकडे मेडिसिन वगैरे रेडी असतात, ठीक आहे. हा जुगाड आहे, याच्यामध्ये पाच लिटरचा आपला ड्रम असतो, त्या ड्रममध्ये आपण जे दोन अडीच लिटरचं भांडं असतं तुम्हाला दाखवतो मी कशा पद्धतीने आपण ठेवू शकतो. इकडे आपली भांडी आहेत, तर ही भांडी आपण इकडे धुवून ठेवतो. आता काय होतं की आपल्याला मेडिसिन द्यायचं आहे. आता हे मेडिसिन देताना काय होतं की हे जे भांडं आहे हे आपल्याला प्रॉपर असं ठेवता येत नाही. आता इथे बघा, आता हे इथे ठेवलं, हे प्रॉपर आलं, याच्या किती तुम्ही हे करा हे सांडणार नाही आहे. त्याच्यामुळे कसं होतं की आपल्याला मेडिसिन द्यायला आपला जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होऊन जातो. आता जशी थंडी चालू होईल तर थंडी चालू झाली की आपण काय करणार आहेत की याला पूर्ण सिलिंग ब्रूडिंग, म्हणजे वरपासून पूर्ण जे काय तुम्हाला गॅप दिसतात ते पूर्ण असे कव्हर करणार. इकडे सुद्धा आपल्याला पत्रे लावून घ्यायचे आहेत, हे आपण ग्रीन नेट लावलंय ते इकडून मग आपल्याला थंडीमध्ये आपल्याला हे कव्हर करायला लागेल, कारण पिल्लांना आपल्याला टेम्परेचर मॅनेज करावंच लागतं, त्याच्यामुळं ह्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायला लागते.
अ, पिल्लं येण्याच्या आधी तुम्ही खाद्य, त्याचबरोबर चिकगार्ड, त्याच्यानंतर असे ब्रूडरच्या प्लेट येतात, तर ह्या आणू शकता. ठीक आहे. ह्याला कसं आहे की आपण इकडे बघत असाल तर ह्या पद्धतीने इकडे आपण तीन होल्डर लावले आहेत आणि या पद्धतीने आपलं नियोजन चालतं. शंभर पक्ष्यांना तुम्ही दोन खाद्याची भांडी किंवा मग तीन तुम्ही ठेवू शकता. पाण्याची भांडी पण सेम याच्यामध्ये ती ठेवू शकता. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला मित्रांनो नियोजन करायचं आहे. दुसरी गोष्ट राहिली तर आपल्याला प्रॉपर टेम्परेचर मॅनेज करायचं आहे, जेणेकरून आपल्या पक्षाला टेम्परेचर व्यवस्थित मॅनेज होईल आणि आपला पक्षी चांगला ग्रोथ पकडेल. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला नियोजन करता येतं. आता हे जे ब्रूडर आहे ते आपण याला काय केलं आहे की ही रस्सी भेटते, चाळीस रुपयाला रस्सी येते, ते हे रस्सीच्या सहाय्याने आपण खालीवर ब्रूडर करू शकतो. ठीक आहे. लाईट गेलीच तर आपण इथे कोळशासाठी पण डब्बा ठेवला, त्याला प्रॉपर असे होल केलेले तुम्हाला दिसत असतील. तर ह्या पद्धतीने मित्रांनो नियोजन चालतं. आता पिल्लं ब्रूडिंग करताना प्रॉपर हीट घेतात, जेवढी हीट लागली तेवढी घेतात आणि बाकीच्या वेळेस तिकडून दुसरीकडे येतात. तर ह्या पद्धतीने मित्रांनो ब्रूडिंगचं नियोजन करायला लागतं. ठीक आहे. खाद्य, पाणी, वॉटर सॅनिटायझर, मेडिसिन, त्याचबरोबर तूस, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला प्रॉपर आधीच आणून ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर शेड जो तुम्हाला आहे तो कंप्लीट पॅक करायचा आहे, पण व्हेंटिलेशनसाठी प्रॉपर अशी जागासुद्धा असली पाहिजे. चांगला ऑक्सिजन जो आहे तो कुठेतरी पक्ष्यांना भेटला पाहिजे, ते ह्याचीसुद्धा काळजी घ्यायची. म्हणजे जर तुमचा दिवसा टेम्परेचर जर मॅनेज होत असेल व्यवस्थित आणि पाऊस किंवा थंडी जास्त नसेल आणि व्यवस्थित मॅनेज असेल तर तुम्ही दिवसा पडदे ओपन करू शकता. आपल्याला टेम्परेचर हे किती ठेवायचं, काय ठेवायचं, ह्या सर्व गोष्टी आपण ट्रेनिंगमध्ये शिकवतो. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने मित्रांनो पूर्ण नियोजन चालतं. अशा पद्धतीने तुम्ही ब्रूडिंग करा, तुम्हाला खूप चांगला भविष्यामध्ये फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर तुम्हाला ब्रूडिंगबाबत काही जर प्रॉब्लेम येत असेल तुम्ही नक्की कमेंट करून तुमच्या ज्या काही प्रॉब्लेम्स असतील तुम्ही शेअर करू शकता. त्याच्यामध्ये काय होतं की मी तर रिप्लाय देतोच, त्याचबरोबर जे काही जाणकार लोक असतात त्यासुद्धा तुमच्या कमेंटला तिथे रिप्लाय देतात आणि याच्यातून आपण एकमेकांचा अनुभव आपण शेअर करू शकतो, जेणेकरून आपल्या पोल्ट्री फार्मर्सना याचा फायदा होणार. तर धन्यवाद मित्रांनो. असेच नॉलेजेबल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. इंस्टाग्रामला त्याचबरोबर यूट्यूबला करत असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.